घराच्या बाहेर अजिबात तुम्ही जायचं नाही सगळी घरातली कामं करायची घरातच बसायचं अरे पण का काय झालंय आता कारण तुमच्या अंगात ना व्हिटॅमिन सी लय वाढलंय म्हणजे अहो तुमच्या डोक्यात ना पुरी आणि पुरीच फिरत असते त्या जर तुम्ही तुमच्या डोक्यात नाही पुरी काढत नाही ना तर तुम्ही घराच्या बाहेर जायचं नाही तर घराचं बंद राहायचं नुसत्या वळावळा करते तुमच्या डोक्यात लय तुम्हाला नाद लागलाय आणि हे धरा फोन हे फोन घेऊन तुम्ही बसायचं अजिबात बाहेर नाही काय जास्त खुश व्हायची गरज नाही त्यात रिचार्जच नाहीये टिकल्या टुकल्याचे गेम खेळत बसता ना तर डबड्याचा गेम खेळत बसतात त्यात वन मं स्लेट आणि तू अगं आज एक महिना होऊन गेला ग या घरामध्ये अग जीव गुद मरतोय माझा आणि नुसती सगळीकडे पोरच पोरं दिसतात आता मला पुरी कशा बोलतात पुरींचा आवाज कसा सगळं मी विसरलोय ग प्लीज आता तरी मला सोड बस अजून थोडे दिवस तुमच्या डोक्यातून पूर्ण त्या मुलींचा व्हायरस निघून गेला ना मग तुम्हाला सोडेल तोपर्यंत थांबा वाढवा बघा जरा अगं असं नाही होणार आहे मी पूर्ण म्हणजे पूर्ण आता पोरी विसरलोय आणि इथून पुढे तुला कधी मुलीच्या बद्दल माझ्याबद्दल काय दिसणार नाही मनामध्ये आणि घरात पंखा जरी मी आणायला गेलो ना तरी पण मी उषाचा पंखा कधीच नाही आणणार बजाजच घेऊन येईल तरी पण नाही म्हणले ना अजून थोडे दिवस थांब नाही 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 हिजा एकून मला जमणार नाही अजिबात आता मला काय ना काहीतरी करावंच लागणार आहे आपकी पास कॉल करने के लिए कोई वैध रिचार्ज प्लॅन नाही आवाज ऐकला ना माझ्यासाठी तेवढच खूप आहे मेरी जाने मन आयो <laughs> हा भाऊ हा बोल मी एवढा वाईट आहे का रे ते काय सांगायची गरज आहे का कोणाला मी मला असं वाटतं मी माझ्या बायकोला फसवतोय रे ते तर तू फसवतोय मी पहिल्यापासून तुला सांगत आलो तू नाही बेकार आहे म्हणून माफी मागू हा तिला माफी मागून तिला सॉरी बोल काय चालेल जाऊन तिची माफी मागतो मी हे ऐकते का ग हा बोला ना काय झालं मी तुझ्याशी खूप खूप चुकीचं वागलोय आणि आतापर्यंत तुला खूप खोट पण बोललोय मी काय काय खोट प्लीज मला माफ करा माफ तर मी करेनच पण मला सांगायला नक्की भवन कोण आहे <laughs> नाव नाही सांगू शकत ग नक्की मागच्या चाळीतली दुर्प असल तिच्याविषयी मी लई ऐकलंय तू कुणाला पण पट्टी नाही नाही ती नाही ग मग ना ती पुढच्या चाळीतली पिंकी असेल ती बी कुणालाही पट्टी तिनं जर सगळ्या लोकांना नुसतं याड लावले नाही नाही ती पण नाही ग मग ती पुढच्या चाळीतली नेहा असणार तिच्या घरात तर नुसतं पोरांचं येणं जाणं असतं नुसतं दारात पोरांचा खांडवा पडलेला असतो अजिबातच नाही तुम्ही आता मला नाव पण सांगत नाहीये जर तुम्ही मला नाव सांगत नाही ना मी तुम्हाला माफ पण करत नाही जा <laughs> <laughs> हॅलो भावा काय झालं <laughs> हा बायकोची माफी मागितली माफी तर नाही दिली तिने मला पण तिने अशा तीन गोष्टी मला सांगितल्या ना आपल्या एरियातल्या तीन पोरी अशा आहेत ना की जे आरामात पडतात <laughs>